हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा. परत एकदा माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर सकाळच्या 7 वाजलेले आहेत, आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. त्यानंतर आता स्वयंपाक करायला चालू केलेला आहे. एका साईडला भात लावलेला आहे, एका साईडला चहा ठेवलेला आहे, एका साईडला भाजी टाकत आहे आपण. तर मी कढई गॅसवर ठेवली, कढई गरम झाली त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल टाकलं की लगेच मीडियम साईजचा एक कांदा चिरलेला होता तो टाकला. कांदा आपला थोडासा शालो फ्राय झाला की लगेच मी मूग आहे भिजवलेले ते टाकले. मूग हे रात्री मी भिजत टाकलेले होते, तर मोड वगैरे काही आणलेले नाहीत, तसंच मोड कढईमध्ये टाकलेले आहेत. तर इकडे दादांनासुद्धा चहा द्यायचा आहे. दादा आंघोळ करून आलेले आहेत, तर दादांना चहा देऊन आपण येऊ. सकाळ सकाळी आपली खूप धावपळ होते, कुणाला चहा द्यायचा असतो, कुणाला नाश्ता द्यायचा असतो, तर स्वयंपाकसुद्धा करायचा असतो, दुसरी पण कामं असतात. तर आता दादांना चहा वगैरे दिला. आता तर भाजीमध्ये मसाले टाकायचे आहेत. 2 मिनटं आपली मूग आहे ते चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतले. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की लगेच आपण मुगाला हलवून घ्यायचं आहे. मूग थोडेफार हलवले की आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. मी आता लाल तिखट मसाला 1.5 चमचा टाकणार आहे. तर लाल तिखट आपला मसाला आहे तो खूप छान झालेला आहे. तर तुम्ही बघशीलाच भाजी टाकल्याच्या नंतर किती मस्त तरीवरती येते. तर खूप छान असा मसाला हा आहे. तर आता आपण गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे, त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकलेला आहे, त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे आणि ह्या सर्व मसाला आहे तो हलवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं चांगलं या मसाल्यांना हलवून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट 1 चमचा टाकायचा आहे. आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून हलवून घेतलेलं आहे सगळं मूग. तर आता मस्त मूग गरम झालेला आहे, फ्राय झालेला आहे मसाला वगैरे. तर आता आपण पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये. तर आपण मुगाच्या वरती अर्धा इंच पाणी येईल एवढं ओतायचं आहे, जास्त पण ओतायचं नाही कारण मूग लगेच शिजले जातात, त्यामुळे थोडंसंच पाणी ओतायचं आहे. तर आता भाजी बघा आपली किती मस्त छान दिसते, तरी बघा किती मस्त आलेले आहे. तेलाची पळी आहे ती माझी छोटीच आहे, पण 2च पळ्या छोट्या टाकलेल्या आहेत, पण कितीतरी आलेले आहे. मसाला आपला लाल मसाला खूप छान झालेला आहे. तर आता भाजी आपली मीडियम गॅसवरती शिजून द्यायची आहे. आता आपण मुगाची भाजी टाकलेली आहे. तुम्हाला दाखवलं मी, जो आपण मसाला घरी तयार केलेला आहे म्हणजे ऑर्डरसाठी केलेला आहे तोच मसाला यामध्ये टाकलेला आहे. किती मस्त भाजी झालेली आहे, तरी तर खूप छान येते.
हा मसाला वासाला तेवढा छान आहे, भाजी खूप मस्त छान अशी होते आणि टेस्टी पण लागते. तर म्हटलं चला ताईंना दाखवू की मसाला कसा झालेला आहे, त्याची भाजी सुद्धा करून दाखवू. कारण 1 ते 2 ताईंनी मला सांगितलं होतं, ताई तू मसाला केलेला आहेस तर आम्हाला भाजी सुद्धा करून दाखव की कशी होत्या. तर मस्त टेस्टी भाजी अशी होत्या. तर तरी सुद्धा बघितली तुम्ही किती छान आलेली होती. तर भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला चपातीला पीठ मळायचं आहे. तर चला चपातीचं पीठ मळून घेऊ. तुमच्या दादांना आज लवकर जायचं आहे. दादा तुमचे 11 11:30 वाजता जातात, पण आज त्यांना 10 10:30 वाजता जायचं आहे, म्हणून स्वयंपाक जरा लवकरच करून घेते. तर सगळ्यात अगोदर स्वयंपाक करून घेते आणि नंतर राहिलेलं काम आहे ते सगळे करून घेते. तर चपातीचं पीठ मी चाळलेलं आहे, त्यामुळे चाळून घेतलेले नाही, आता तसंच घेतलेलं आहे. ज्या वेळेला टाईम असतो दुपारचं त्यावेळेला मी कधी कधी चाळून ठेवते, कधी ठेवत नाही, कधी वेळ असला तर ठेवते चाळून. तर ठेवलेलं होतं म्हणून मी तसंच घेतलेलं आहे. आता मी चपातीचं पीठ मळून ठेवते. 10 ते 15 मिनटं भिजून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत. तर आता बघा चपातीचं पीठ मस्त असं मळलेलं आहे. त्याला तेल लावून ठेवू. असं तेल लावून ठेवायचं चपातीच्या पिठाला कधीही 10 ते 15 मिनटं भिजून द्यायचं पीठ, म्हणजे चांगल्या चपात्या आपल्या येतात. कुठलंही तुम्ही राशनचं जरी गव्हाच्या चपात्या केल्या ना तरी खूप छान चपात्या येतात. माझी कुठलीही चपाती लाटलेली असून दे, ती फुगती आणि मऊ लुसलुशीत होते. असं आपण पीठ मळून 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचं. तर बघा मस्त अशी भाजी शिजलेली आहे. तर बघा कलर तर खूप सुंदर आलेला आहे भाजीला. 10 ते 15 मिनटं आपल्या चपातीचं पीठ भिजेपर्यंत मी बाहेरचा जो ओटा होता तो धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता म्हटलं चपाती लाटाय घ्यायची आहेत. तर आता 7:45 वाजलेले आहे, तर चपाती सगळ्या करून घेते. आता माझ्या सर्व चपात्या तयार करून झालेल्या आहेत. आता मी तवा पण उतरून ठेवलेला आहे. तर आता शेगडी पण पुसून घ्यायची आहे. त्या अगोदर पोळपाटाखाली जो कपडा हातरलेला होता त्या कपड्यानेच पीठ सांडलेलं होतं ते सगळं पुसून घेते, म्हणजे ह्या साईडला सगळं पीठ जाणार नाही, शेगडीच्या खाली चिकट चिकट असं होत नाही, त्यामुळे लगेच पीठ पडलेलं असतं ते पुसून घ्यायचं. लाटणं पण मी लगेच धुवून ठेवलं, पुसून ठेवलं, म्हणजे लाटणं आपलं लवकर खराब होत नाही. आता स्वयंपाक सगळा झालेला आहे. तुमच्या दादांना जेवायला द्यायचं आहे. दादा तुमचे कामावर चाललेले आहेत, तर त्यांना जेवाय देऊ. स्वयंपाक सगळा झाला आणि त्यानंतर लगेच दादाने आवाज दिला की मला लवकर जेवाय दे, फोन आलेला, मला लवकरच जायचं आहे. तर त्यांना जेवाय देऊ आपण. नंतर आहे तो हा पसारा किचनवरचा तो काढून घ्यायचा आहे. तर उसळ बघा किती मस्त झालेली आहे, छान झालेली आहे. मसाल्याचा वास तेवढा छान येतोय, मस्त छान झालेला आहे मसाला आपला. तर ही बटाट्याची भाजी आहे, रात्री केलेली आहे. तर बघा किती मस्त झालेली आहे. मालवणी मसाला यामध्ये वापरलेला आहे, तर तरी बघा किती छान आलेले आहे.
एकदम दाटसर अशी झालेली आहे भाजी, बटाट्याची आहे ती. तर चला दादांना जेवण देऊन येऊ. आता मिस्टरांना जेवण दिलेलं आहे. आता आपण किचनमध्ये जाऊन जे किचनवरचं काम राहिलेलं आहे ते करू. तर चपातीचा डबा घेऊन चपात्या त्यामध्ये भरून ठेवू, कारण चपाती टोपलीमध्ये अगोदर ठेवते, कारण चपात्याला घाम येतो, त्यामुळे अशा बांबूची टोपले भेटतात त्या टोपलीमध्ये ठेवते. म्हणजे चपाती जरी आपण 2 दिवस तरी टोपलीमध्ये ठेवली किंवा डब्यामध्ये ठेवली तरीसुद्धा खराब होत नाही, बुरशी येत नाही, घाम येत नाही, खूप छान चपात्या राहतात. म्हणून अगोदर टोपलीमध्ये ठेवून नंतर आपण चपातीच्या डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे चपाती खूप छान राहते. मुगाची भाजी आहे ती कढईमध्ये केलेली होती, ती सुद्धा आता या टोपामध्ये छोट्या काढून ठेवते. जेवण झालं की लगेच आपण काढून ठेवायचं, त्यानंतर भांडी घासून घ्यायची, म्हणजे सगळा पसारा निघाला असं वाटतं आणि असा पसारा पण वाटत नाही. त्यामुळे स्वयंपाक झाला की सगळी सुकी भाजी, पातळ भाजी सर्व काही काढून आपण भांडे घासून घ्यायची, म्हणजे स्वच्छ एकदम क्लीन आपल्यालाच वाटतं आणि किचनवरती पसारासुद्धा होत नाही. तर गॅस शेगडी आहे ती पण मी पुसून घेते. गॅस शेगडी जास्त खराब झाली तरच मी धुते, 2 ते 3 दिवसांनी धुवून टाकते. रोज रोज धुत नाही, कारण बर्नल खराब होतात, त्यामुळे रोज काही धुतली जात नाही. 2 ते 3 दिवसांनी जास्त खराब झाली तरच मी धुते. 2 ते 3 पाण्याने मी पुसून घेते. 2 ते 3 वेळा कपडा धुवून पुसून व्यवस्थित क्लीन करून घेते. अजिबात थोडासुद्धा घाण राहून देत नाही, स्वच्छ करून घेते, क्लीन करून घेते, कपड्याने स्वच्छ होते. मला वस्तू खराब झालेल्या आवडत नाहीत किंवा चिकट असलेल्या आवडत नाहीत, त्यामुळे मी ट्रिक वापरून कुठल्याही वस्तू घासून काढते, स्वच्छ करून घेते. जास्त खराब नाही झाल्या पाहिजेत आणि स्वच्छ पण झाल्या पाहिजेत. तर कढईचा आपला जो व्हिडिओ आहे तो खूप सारा व्हायरल झालेला आहे, खूप लोकांनी प्रेम दिलेलं आहे, सगळ्या ताईंनी दादांनी खूप सारं प्रेम दिलेलं आहे. तुमची ही ट्रिक आम्हाला आवडली. आणि काही ताईंचे प्रश्न पण आलेले आहेत की ताई तवा कसा घासावा किंवा दुसरे पण प्रश्न विचारलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी एका एका व्हिडिओमध्ये देणार आहे ताईनो. तर आपल्या त्या व्हिडिओला खूप सारे लाईक भेटलेले आहेत आणि व्हायरल पण होतोय, खूप सर्वांना आवडलेला पण आहे. बाळा कॅप नेली नव्हती मी, कॅप घेऊन जायचं का नाही? बघू गरम झालंय का डोकं.
बघू बाळ माझं बाई उन्हात न ग गेलं तर. ट्युशनमध्ये अभ्यास काय काय दिला बाळा? उसळ केल्या मुगाची.
मम्मी शेव आणू का आणि पाव थोडा?
पाव नाही बाई, काय पाव बिव काय नाही, गॅस पाव आणि पाव नाही सारखं काय. विघ्नेश ट्युशनला गेलेला होता तर त्याचं डोकं खूप गरम झालेलं. आता गरमी तर 3 ते 4 दिवस झाले एवढी वाढलेली आहे, खूप गरमी वाढलेली आहे आणि घरात उभं राहू वाटेना एवढी गरमी वाढलेली आहे आणि बाहेर तर एवढं ऊन लागतं या. तर त्यानं कॅप नेली नव्हती, तर म्हटलं बाळा कॅप तर घेऊन जायचं. त्याला जेवण दिलेलं आहे. तो म्हणत होता पाव आणि शेव मी स्कूलमध्ये घेऊन जाऊ का, तर म्हटलं नको रे बाबा, पाव आणि गॅस पकडतो म्हणून आपण पाव नाही खायचं सारखं. तर त्याने ऐकलं आणि त्यानंतर चपाती आणि भाजी घेतलेली आहे खायला आणि टिफिनलासुद्धा चपाती आणि भाजीच देणार आहे. तर चपाती नको म्हणत होता तरीसुद्धा दिलेली आहे. बघू खातोय का आता. तर मी भांडे घासून घेते. आता भांडी वगैरे घासून घेतलेले आहे, त्यामधलं पाणी वगैरे निथळून ठेवलं आणि किचन ओटा घासून घ्यायचा आहे. साबण ठेवतो ती पण काच मी सगळी धुवून घेते, कारण साबण वगैरे रोज ठेवतो त्यामुळे पांढरे खड अशी होऊन जाते. त्यामुळे काचसुद्धा ती स्वच्छ करून घेतली म्हणजे त्याच्यावरती असा साबण दिसत नाही किंवा घाण दिसत नाही. कचऱ्याचा डब्बा आहे त्यामध्ये पण कचरा टाकते. लगेच आपण सकाळचा कचरा असतो तो टाकायचा म्हणजे वास येत नाही कचऱ्याचा. तर कचऱ्याला वरती एक मी पांढरा छोटासा डब्बा असा ठेवलेला आहे, म्हणजे सारखा सारखा आपला ड्रावर आहे तो खोलायला लागत नाही, त्यामुळे हा छोटा डब्बा आहे तो ठेवलेला आहे. विघ्नेश ट्युशनवरनं आता आलेला आहे. त्याला चपाती आणि उसळ दिलेली होती, पण चपाती नको आहे, भात आणि दूध आणि उसळ पाहिजे. तर त्याला भात देते मी आता. त्याचा टिफिन पण भरायचा आहे, स्कूलला जायचा आहे तो.
धर विघ्नेश, धर बाळा. आणि स्कूलची तयारी करायची आहे, जेवून लवकर तयारी कर. आता विघ्नेश स्कूलला चाललेला आहे, त्यामुळे विघ्नेशचा टिफिन भरून देऊ त्याला. म्हणजे 12 वाजता त्याला घालवायचं आहे स्कूलला, तर टिफिन भरून घेते तोवर.
विघ्नेशचा टिफिन आहे स्कूलचा, तो खराब झालेला आहे, त्यामुळे हा मोठा टिफिन आहे तो त्याला देत्या, कारण त्या टिफिनमधून ना त्याची भाजी सगळी बाहेर येत्या, म्हणून म्हटलं हा पॅक बंद चांगला टिफिन आहे तो घेऊन जा. तर विघ्नेश बोलत होता एवढा मोठा टिफिन नको मम्मी, तर म्हटलं बाळा दुसरा डबा आहे ते छोटा आहे, त्यामुळे त्यात भाजी चपाती मावणार नाही आणि हा डबा थोडासा मोठा आहे पण एकदम पॅक आहे, त्याच्यातून भाजी वगैरे बाहेर येणार नाही. तर टिफिन भरून मी झाडूसुद्धा वरून मारून आली, त्यानंतर टॉवेल वगैरे होते ते धुया टाकले आणि विघ्नेशची तयारी विघ्नेशने केलेली आहे. मुलं स्वतःहूनच तयारी करतात.
व्यवस्थित घाल की तिथं पायरी बसून.
एकदा लेट झालंय आणि शूज घालून बसा.
मी विघ्नेशला सांगत होते की पायरीवरती बसून शूज घाल, तर विघ्नेश बोलत होता टाईम झालेला आहे स्कूलला आणि तू म्हणतेस बसून शूज घाल. तर टाईम तर झालं नव्हतं, 5 ते 10 मिनटं अजून होते. तर विघ्नेश म्हणत होता बॉटलसुद्धा नको स्कूलला, तर म्हटलं बाळा घेऊन जा, कारण ऊन खूप लागतंय, त्यामुळे पाणी खूप प्यायचं, जेवण कमी केलं तरी चालेल पण पाणी खूप प्यायचं. आता गरमी तर खूप वाढलेली आहे, ह्या 4 दिवसात ना एवढं ऊन लागतंय, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये खूप ऊन लागतं, त्यामुळे सर्वांनीच आता काळजी घ्या, कारण उन्हामध्ये गेल्यानंतर घरी आल्यानंतर बसून पाणी प्यायचं, खाली बसायचं आणि त्यानंतर पाणी प्यायचं, उभा राहून कधी पाणी प्यायचं नाही आणि उन्हामध्ये कधी पाणी प्यायचं नाही. उन्हामध्ये जर पाणी प्यायलो तर आपलं डोकं दुखतं किंवा ताप वगैरे येतो, त्यामुळे सावलीमध्ये कधी पण आपण पाणी प्यायचं. आता विघ्नेशची तयारी झालेली आहे, तर ओमकार माझा विघ्नेशला घालवायला निघालेला आहे स्कूलला.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर काही ताईंची मला कमेंट आलेली की ताई तू 5-6 दिवस झाले व्हिडिओ का नाही पाठवत, तर त्याचं कारण आहे मला मसाल्याची खूप ऑर्डर आलेली होती. तर पहिला मी 15 किलो बनवला, त्यानंतर 10 किलो बनवला, असा 25 किलोचा आपला मसाला आहे तो ऑर्डर झालेला आहे. तर इथल्याच जास्त करून ताईंनी घेतलेला आहे, तर त्या ताईंनी मला रिप्लाय सुद्धा दिला, खूप छान मसाला आहे तुमचा. भाजी करून पण बघितली त्यांनी आणि फोन पण करून सांगितलं की खूप छान मसाले असतात तुमचे. तर आता आणि बनवायचं आहे, आपल्याला पण बनवायचं आहे आणि थोड्याफार ऑर्डर आहेत त्या पण बनवायच्या आहेत. तर बहीण पण आलेली माझी 2 दिवस सुट्टीला, तर ती आता रात्री गेलेली आहे, ती भावाबरोबर गेली, कारण भाऊ कामावरून येऊन माझ्या इथे रिक्षा चालवतो, कारण त्याचं लायसन आहे पहिलं ते इथलंच आहे, त्यामुळे इथंच चालवतो आणि रात्रीच्या 10-11 वाजता तो त्याच्या घरी पनवेलला जातो. तर त्याच्याबरोबर म्हटली मी जातो, कारण तिचे मिस्टर पण शिक्षक आहेत, त्यांना काही वेळ नव्हता, त्यामुळे ती म्हणते मी भावाबरोबर संध्याकाळी जातो. तिला राहा म्हणत होतो पण तिचं बाळ आहे, राहत नव्हतं. नवीन जागा असल्यामुळे बाळ पण रडायचं आणि म्हटली नको, कारण दाजींना पण जेवण वगैरे करायला प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळे म्हटली मी जातो म्हणून ती रात्री गेली. तर आता आपले कपडे वगैरे धुवायचे आहेत, लादी पुसायची आहे. विघ्नेश गेला स्कूलला, जेवण करून तुमचे दादा पण कामावरती गेलेले आहेत. तर चला आता आपल्या कामाला लागू. तर आता आम्ही रोजच्या रोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न तर करणारच आहे ताईनो. तुम्ही खूप छान छान कमेंट करता, माझी काळजी करता. मला तुमच्यासारखी खूप चांगल्या ताई भेटलेल्या आहेत, दादा भेटलेले आहेत, तुमच्यासारखी खूप छान माणसं मला लाभलेले आहेत स्वामींच्या आशीर्वादाने. खरंच यूट्यूब फॅमिली माझी खूप छान आहे, काळजी करते माझी की कुठे आहेस, काय झाले, काय प्रॉब्लेम आहे का, तर लगेच मला कमेंट करून सांगतात, विचारतात. त्यामध्येच जे तुमचे शब्द असतात ना त्यामध्येच मला खूप म्हणजे असं आनंद होतो की आपलं कोणीतरी काळजी करते. खरंच खूप खूप मनापासून आणि हृदयापासून तुमचे जेवढे धन्यवाद मानेन ना तेवढे कमी आहेत. तर असं ताईनो, काहीही असो तुमच्यापाशी मी शेअर करत असते. तर चला आपल्या कामाला आपण लागू.
आता विघ्नेशला स्कूलला पाठवला, त्यानंतर लादीसुद्धा पुसून घेते. ओमकार आल्यापासून मला खूप ओमकारची मदत होत्या, कारण विघ्नेशला स्कूलला घालवणं आणणं, ट्युशनला घालवणं आणणं तोच बघतोय, त्यामुळे मला थोडीशी तकलीफ कमी झालेली आहे. कारण ट्युशनला घालवणं आणणं, स्कूलला घालवणं आणणं मुलांना, त्यात आपला खूप वेळ जातो, त्यामुळे माझा तेवढा वेळ वाचत आहे. त्यामध्ये दुसरं मी माझं काम करून घेते. तर आता कपडेसुद्धा सर्फ पावडरमध्ये भिजत घालते, म्हणजे लगेच कपडे आपले निघले जातात, त्यामुळे अगोदर सर्फ पावडरमध्ये भिजत घालून मग मी धुवून घेते. आता मी कपडे धुवून घेतले, त्यानंतर टेरेसवरती सुकत पण टाकून आले. त्यानंतर म्हटलं आता जेवून घेऊ, तर मुलं वगैरे सगळी जेवलेली होती. विघ्नेश तर स्कूलला गेलेला आहे, तुमचे दादा कामावर गेले आणि ओमकार पण जेवलेला आहे, तो वरती कॅम्प्युटरवरती काम चाललेलं आहे.
आता सर्व काम माझं घरातलं झालेलं आहे. स्वयंपाक झाला, झाडू झाला, लादी पुसून घेतली, त्यानंतर कपडे धुतले, जेवण केलं आणि आता सगळी भांडे वगैरे जेवलेली होती ती पण घासून घेतलेली आहेत. सर्व काम झालेलं आहे. आता आपल्याला एडिटिंग करायची आहे. तर चला व्हिडिओचा स्टॉप मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक करा. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.